नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. उसाचा ट्रॅक्टर रस्त्यावरून बाजूला घे म्हणून ड्रायव्हरसह टोळी मालक व वृद्ध महिलेस मारहाण, टोळी जाळून टाकण्याची आरोपीकडून धमकी. कौडगाव येथील घटना, सहा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल.
हम्म.
तवर लगे ड्रायव्हरलाच हाणलं, ट्रॅक्टर मध्ये होता ड्रायव्हर तवरच.
मग तुम्हाला कशामुळे आणलंय?
आम्ही सोडवाय गेलो ना त्या ड्रायव्हरला, का हाणतो म्हणून म्हणले, मग कसल्या बी घाण घाण शिव्या दिल्या आम्हाला.
तुम्ही सोडवायला गेलता का?
हो.
तुमचं वय किती आहे?
आता किती असन साठ सत्तर.
गाव सांगा.
तात्या महादेव ठवरे.
काय प्रकरण झालं?
आम्ही ट्रॅक्टर उसाचा बाहेर काढतो रोडवर, शेतातनं बाहेर काढत असताना ट्रॅक्टर एका ट्रॅक्टरला वडाना, मग दुसरा ट्रॅक्टर बोलतो म्हणले. सोमवारी तिकडून च- चारच्या गाडी आली, ती ती बाजूला काढा माझा ट्रॅक्टर आम्हाला. पण आम्ही काही ट्रॅक्टर वडाना मग आम्ही थांबा म्हणलं, आमचा ट्रॅक्टर दुसरा ट्रॅक्टर बोलून घेतो आम्ही.
हम्म.
आणि त्यामुळे ट्रॅक्टरवाल्याला फोन केला, ती म्हणजे कोणाला फोन करताय तुम्ही? तिथं मग भांडण झाले आम्हाला, आम्हाला हाणलं ड्रायव्हरला आमच्या लगेच.
कोणी?
त्या त्या गाडीत नाही आले चारचाकी, ते सोमारीतली पोर होती.
कोण होती ती? काय
या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. उसाने भरलेला ट्रॅक्टर रस्त्याच्या बाजूला घेण्याच्या कारणावरून ट्रॅक्टर ड्रायव्हरला व भांडण सोडविण्यासाठी आलेल्या टोळी मालक व वृद्ध महिलेस जबर मारहाण करून टोळी जाळण्याची धमकी देण्यात आली. ही घटना कौडगाव येथे दिनांक एक फेब्रुवारी रोजी घडली. या प्रकरणी परंडा पोलिसात सहा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की कौडगाव येथील तात्या महादेव ठवरे यांच्या ट्रॅक्टरमधून ऊस भरून कारखान्याकडे निघाला होता. रस्त्यावर चढ असल्याने ट्रॅक्टर रस्त्यावर चढत नसल्याने उभा केला असता यातील सोनारी येथील आरोपी दादा इटकर, परमेश्वर पवार, सुमित दुबळे, अविनाश उर्फ पांडू हंगे, अतुल इटकर, सचिन इटकर यांना ट्रॅक्टर रोडवरून बाजूला घे असं म्हणत वाद सुरू केला. चढ असल्याने ट्रॅक्टर चढत नाही, दुसरा ट्रॅक्टर बोलविला आहे असं ट्रॅक्टर चालक गोपाल चव्हाण यांनी सांगितले असता आरोपीने ट्रॅक्टर आत्ताच काढ असं म्हणून ट्रॅक्टर चालक चव्हाण यांना मारहाण केली. आरोपी हे ट्रॅक्टर चालकाला मारहाण करीत असल्याने तात्या ठवरे, त्यांची आई आवेदा ठवरे, वडील महादेव ठवरे व ऊस टोळीतील जाधव हे सोडविण्यासाठी गेले असता आरोपींनी त्यांनाही दगड काठीने मारहाण केली व तुमच्या ऊसाची टोळी जाळून टाकू अशी धमकी दिली. यामध्ये वृद्ध महिला जखमी झाली असून गळ्यातील सोन्याचे दागिने तुटून पडले. तात्या ठवरे यांच्या फिर्यादीवरून दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सहा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तुमचं नाव आणि गाव?
आविदा महादेव ठवरे, कवडगाव.
काय झालंय?
काय झालं, भांडणं झाली, ते ट्रॅक्टरवाल्याला हाणलं, आम्हाला हाणलं.
तुम्हाला कोणी आणलं?
सोनारीच्या माणसाने.
कुठं आणलं तुम्हाला?
हे काय हाताला ढकलून दिलं.
पोराला आमच्या त्या पुतण्याला ही गळ्यातलं तोडून नेलं माझं सगळं.
क- कशानं आणलं तुम्हाला हाताला?
कशाने हाताला दगड हाणला.
दगड घातला, जखम झाली का?
मग काय झाली तरी जखम झाली घ्याव का? दगड एवढाली हातातली घेतली ती आमच्या पुतण्याला लात घातली अवघड जागेवर.
कधी केलं हे?
काल.
किती वाजता?
सहा वाजले असते ना, अगर साडेपाच वाजले असते.
काल संध्याकाळी झालंय का?
हा.
कशासाठी मारलंय?
ऊसाचा ट्रॅक्टर वाटेला आडवा होता, ती ओढत नव्हता म्हणून ट्रॅक्टर आणि तो दुसरा तवर दम नाही त्याला निघला. बगलेला काढा म्हणायचा ते बोट्या काढून. मग म्हणलं थांब ट्रॅक्टर येतोय.
हम्म.
तवर लगे ड्रायव्हरलाच हाणलं, ट्रॅक्टर मध्ये होता ड्रायव्हर तवरच.
मग तुम्हाला कशामुळे आणलंय?
आम्ही सोडवाय गेलो ना त्या ड्रायव्हरला का हाणतो म्हणून म्हणले, मग कसल्या बी घाण घाण शिव्या दिल्या आम्हाला.
तुम्ही सोडवायला गेलता का?
हा, हे कार ड्रायव्हरला हाणतो म्हणते माणूस दारात जवळ असल्यावर.
तुमचं वय किती आहे?
आता किती असन साठ सत्तर.
साठ सत्तर.
हा.
हम्म. गाव सांगा.
तात्या महादेव ठवरे.
काय प्रकरण झालं?
आम्ही ट्रॅक्टर उसाचा बाहेर काढतो रोडवर, शेतातनं बाहेर काढत असताना ट्रॅक्टर एका ट्रॅक्टरला वडाना, मग दुसरा ट्रॅक्टर बोलतो म्हणले. सोमवारी तिकडून चर्चा गाडी आली ती ती बाजूला काढा माझा ट्रॅक्टर आम्हाला. पण आम्ही काही ट्रॅक्टर वडाना म्हणून आम्ही थांबा म्हणलं, आमचा ट्रॅक्टर दुसरा ट्रॅक्टर बोलून घेतो आम्ही.
हम्म.
आणि त्यामुळे ट्रॅक्टरवाल्याला फोन केला, ती म्हणजे कोणाला फोन करताय तुम्ही, आज झालं म्हणजे आम्हाला.
मग काय झालं? न न तिथं भांडणं झाली का परत?
तिथं मग भांडण झाले आम्हाला, आम्हाला हाणलं ड्रायव्हरला आमच्या लगेच.
कोणी?
त्या त्या गाडीत नाही आले चार चाकी, ते सोमारीतली पोर होती गाडीत.
कोण होती ती? काय? हां.
आणि आम्ही ऊसाचा ट्रॅक्टर आम्ही कसं ऊस वाहतोय ह्याला बबनदा शिंदेला, मग त्यांच्या राग म्हणून जर हाणला असला आम्हाला तर काय माहित नाही मग त्यांनी आता.
बरं, कुणा कुणाला आणलंय?
मला एक हाणलं, ड्रायव्हरला हाणलं, माझा भाऊ मंडळी आईला आम्हाला सगळं हाणलं म्हणजे.
हां, आणलं का? तक्रार दाखल केली का?
तक्रार केली दाखल.
हम्म.
आणि ते दोन साहेब बॉडीगार्ड असते त्याच्यामुळे ते त्यांनी आम्हाला हाणलं का काही नेमकं.
असं आहे का?
हो.
किती जण होते आणणारे?
ते पाच सात जण होते, आधी दोघं होते, पण त्यांनी फोन करून बोलून घेतले गावाकडून, म्हणजे सात आठ जण आले ते परत पण म्हणजे
पाच सहा जण होते का?
हां. पांडू हांगे ती होती म्हणजे मग आम्ही ओळखीचा ते पांडू हांगे होता म्हणजे.
आता किती जणांच्या विरोधात तक्रार दिली तुम्ही?
आता सहा जण आहेत म्हणजे.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.